नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये शेतमालाच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोज पाहायला मिळते. तसेच आपले फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. तर आज शेतमालाच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला होतात हे आपण पाहणार आहोत. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळ्या तसेच लाल झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापासून देखील झेंडूचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते पन्नास रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला होतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे आहे ते ऐंशी रुपयापासून देखील गुलाबाचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते ऐंशी ते नव्वद रुपयापासून देखील दर पाहायला होतात. गुलछडीची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच रुपयापर्यंत, पाच ते दहा रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला मिळतो. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. गुलाबाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कलर तसेच कलर गुलाबासाठी साधारणतः दर जे आहे ते शंभर रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर लाल गुलाबसाठी एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते साठ ते सत्तर रुपयापासून देखील गुलाबाचे दर पाहायला होतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर आवक या ठिकाणी आपण मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दोनशे तर हलके माल जे आहे ते शंभर रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. पिंगडेची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते वीस रुपयापासून देखील पिंगडीचे दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते वीस रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतात. कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये कांद्यांची आवक जी आहे ते मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक जे आहे ते स्थिर असून देखील दर जे आहे ते साधारणतः सतरा ते अठरा रुपयापर्यंत एका दुसऱ्या वक्कलसाठी दर पाहायला मिळते. तर सरासरी कांद्यामध्ये मार्केटमध्ये लेवल जर पाहिले तर तेरा ते सोळाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात विक्री होताना पाहायला मिळते.
तर हलक्या मालांची देखील आवक पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, नासलेले कांद्याची देखील मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. तर बऱ्यापैकी कांद्याचे दर जे आहेत ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक ही आपल्याला थोडीफार स्थिर असताना दरामध्ये देखील आपल्याला एक दोन रुपयाचा बदल एक ते दीड महिन्यापासून आपल्याला पाहायला मिळतोय. आग्रा बटाट्यांच्या गाड्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, तीस ते बत्तीस गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे आहे ते साधारणतः अठरा रुपयापर्यंत एका दुसऱ्या वक्कलसाठी देखील आपल्याला गाडीसाठी दर पाहायला मिळतो. तर हलके माल जे आहे ते सरासरी जर मार्केटमध्ये पाहिले तर चौदा ते सोळाच्या दरम्यान आपल्याला सरासरी आपल्याला लेवल पाहायला मिळते. हलक्या मालांसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा ते तेरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. या ठिकाणी आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाट्यांची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये दरामध्ये थोडासा बदल आज बटाट्यांसाठी पाहायला होतोय. तर गाड्यांची आवक देखील आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते सात ते आठ रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर आज मार्केटमध्ये टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला मिळतात. दोडक्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात दोडक्याची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे ते साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील कारल्यांचे दर पाहायला मिळतात. वालगेवडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते सत्तर रुपयापासून देखील आपल्याला वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तर तर हलके माल जे ते पंचेचाळीस ते पन्नास रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला मिळतोय. शेवग्याच्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर जे आहेत ते साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहेत वीस ते पंचवीस रुपयापासून ते हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात.
भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहेत चाळीस रुपयापासून भुईमुग शेंगाचे दर पाहायला होतात. बिटांची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बिटासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते चौदा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शिमला मिरचीसाठी दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. तर चांगले माल जे आहेत साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके मालासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. तर आवक थोडीशी वाढलेली पाहायला मिळते, त्याचबरोबर दरावरती देखील परिणाम शिमला मिरचीसाठी आज पाहायला मिळते. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस ते बावीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. तसेच हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे आहे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः एकशे वीस ते एकशे पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते नव्वद ते पंच्याण्णव रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. पनीर गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते पासष्ट ते सत्तर रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पनीर गवारचे दर जे आहेत ते बरेच दिवसापासून टिकून असलेले पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील दर पाहायला होतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास तर हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर कोबीसाठी पाहायला होता. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून टिकून असलेले पाहायला मिळतात.
तर हलके माल जे आहेत या ठिकाणी आपण पाहू शकता, बुरशीचं प्रमाण या ठिकाणी आपल्याला वाढलेलं पाहायला मिळते. तर पावसाचं देखील या ठिकाणी आल्याच्या पिकावरती परिणाम झालेला पाहायला मिळते. तर जाळी लागलेली आले देखील बा मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आल्याचे दर पाहायला मिळतात. चांगले माल जे ते पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. बरेच दिवसापासून आल्याचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. पालकची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पालकसाठी पाहायला मिळतो. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील पालकचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात कोथिंबीरीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर विलायती कोथिंबीरसाठी एक रुपयापासून ते तीन रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी कोथिंबीरीचे दर जे आहे ते बऱ्यापैकी घसरलेले पाहायला मिळतात. तर गावरान कोथिंबीरीसाठी साधारणतः दर जे आहे ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर गावरान कोथिंबीरीचे दर ही आपल्याला साधारणतः चार ते सहा रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे दर जे आहे ते बरेच दिवसापासून आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारण साधारणतः सहा ते सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते तीन रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते आठ ते नऊ रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळतोय. ज्वाला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ज्वाला मिरचीसाठी साधारणतः सत्तर रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता का चांगल्या क्वालिटीमध्ये सत्तर, तर हलके माल जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर हिरव्या मिरचीसाठी चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. सुटपांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती सुटपांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः वीस ते एकवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला सुटपांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गावरान सीताफळाचे दर जे आहेत ते चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये एकशे ऐंशी ते दोनशे रुपयापर्यंत किलोसाठी आपल्याला दर पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये हलक्या मालासाठी दर जे आहे ते साधारणतः वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला सीताफळाचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, गावरान सीताफळाची आवक जी आहे ते मार्केटमध्ये वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दर ही आपल्याला टिकून असलेले पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये या या ठिकाणी आपण पाहू शकता वीस रुपयापासून देखील आपल्याला सीताफळाचे दर पाहायला मिळतोय.
पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालाचे तसेच लहान साईजमध्ये आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये पपईच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजचे दर जे आहेत ते साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये आवक कमी असल्यामुळे दर जे आहे ते बऱ्यापैकी वाढलेले पाहायला मिळतात. तर हलके माल जे आहे ते साधारणतः वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मार्केटमध्ये कलिंगडची आवक जी आहे ते कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते बारा ते चौदा रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालासाठी लहान साईजमध्ये दर पाहायला मिळतोय. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. जम्बो साईजमध्ये एका दोन कॅरेटसाठी साधारणतः दर जे आहे ते तीनशे रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर रेग्युलरसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोनशे पंचवीस ते दोनशे तीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते लहान साईजमध्ये सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार डाळिंबचे दर जे आहे ते चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोनशे तीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर हलके माल जे आहे ते लहान साईजमध्ये पंधरा ते वीस रुपयापासून देखील ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात. चिंतामण पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते
बहुत दिन बाद दिखे भाई.
पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
पन्नास वाला.
तर लिंबाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात लिंबांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे ते साधारणतः स्थिर असलेले पाहायला मिळतात.